या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये 1989 नंतर सेवेत आलेले, परंतु राज्याने आणि केंद्राने बदललेल्या पेन्शनच्या निर्णयामुळे पीडित झालेले जे बांधव होते, त्या बांधवांना न्याय मागत असताना तो मिळत नव्हता. प्रचंड त्याच्यावरती उहापोह आणि चर्चा, आंदोलने होत होती. पण माननीय एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांनी काल विधानसभेत घोषणा करून या सर्वांना, यामध्ये संख्या सुमारे 26,500 आहे, या संपूर्ण संख्येला जुनी पेन्शन योजना 1982ची आणि संलग्नित असणारे सगळे लाभ देण्याचं मान्य केलं आहे. आणि त्यामुळं पेढे वाटून नामदेव पायरीला आम्ही हा शिक्षक बांधव सगळा आनंदोत्सव साजरा करतो आहे.
फक्त शिक्षकांना लाभ होणार आहे.
शिक्षक, शिक्षकेतर सर्वांना होणार आहे.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी.
सगळे त्याच्यामध्ये जे सेवेत जे पीडित असतील त्या सगळ्यांना होणार आहे.
इतर कर्मचारी?
हो सर, 26,500 कर्मचारी आज रोजी आहेत.
इतर राज्य शासनाचे कर्मचारी आहेत, त्यांच्याबाबत हा निर्णय लागू आहे का?
हो, राज्य शासनाचे इतर सर्व कर्मचारी याच्यामध्ये पीडित असतील, महाराष्ट्र राज्य सरकार ज्यांना ज्यांना पगार देतं, शासनाचा पगार ज्यांना मिळतो, जेवढे पीडित असतील यामध्ये तेवढे सगळे.
ओके.